सर, काय सांगेल, रॉबरी झाली होती, कशी आपण डिटेक्ट केली आणि कोण आहे आणि कशी केली होती रॉबरी?
माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. हा हाऊस रॉबरीचा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये एका सहासष्ट वर्ष वयाच्या वयोवृद्ध इसमास एका एका आरोपीने लुटले होते. त्याच्यामध्ये जवळपास दीड किलो सोनं म्हणजे एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल त्या एका पुरुषाने घरात घुसून त्यांना विचारले की मी बाहेरून नवीन आलेलो आहे आणि या ठिकाणी मला खोली पाहिजे आणि त्यासाठी मला मी तुम्ही मदत करा असं सांगितलं आणि पहिल्यांदा प्यायला पाणी मागितलं आणि नंतर वॉशरूमला जाण्याची विनंती केली. तर त्याने त्या इसमाने त्याला वॉशरूम दाखवलं आणि तो वॉशरूममध्ये गेल्यानंतर विश वयोवृद्ध इसमास सांगितलं की तुमचं वॉशरूम जे आहे ते लिकेज आहे. त्यानंतर त्या पुरुषांनी वयोवृद्ध इसम त्या ठिकाणी वॉशरूम बघण्यास गेले असता त्या इसमाने सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या त्याला त्या वॉशरूममध्ये कोंडून टाकले आणि कोंडून टाकल्यानंतर बाहेर येऊन एका शोकेसमध्ये ठेवलेल्या दोन बॅगा ज्याच्यामध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हा ठेवलेला होता, त्या दोन बॅगा घेतल्या आणि पसार झाला होता. पसार झाल्यानंतर त्यांनी माणिकपूरच्या जवळच Vasai रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला एका झुडपामध्ये त्या बॅगा ठेवल्या आणि नंतर असं दिसलं की सी सी टी व्ही फुटेजमध्ये की तो एक ज एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेने ते त्या दोन्ही बॅगा घेतल्या आणि ती निघून गेली. आमच्या लोकांनी त्या पूर्ण ठ्या परिसरामध्ये जे C C T V footage होते ते चेक केले आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे ह्या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. नंतर त्या ज्या त्या ठिकाणचे सगळे C C T V footage आणि इतर तांत्रिक तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे आमच्या सेंट्रल युनिटचे पोलीस निरीक्षक अविराज कोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री साडेतीनच्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असं त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असं आहे की या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाचे जसा जवळपास एक कोटी चोपन्न लाख रुपयाचं सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत आणि पुढील तपास आमची टी माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत आणि याच्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे का हे ते तपास करत आहेत. आज ते रोजी तिला कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तिची पी सी मागण्यात येईल. याच्यामध्ये असं आहे की ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या सहासष्ट वर्ष वयाच्या इस्माची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे. कदाचित त्याच्यामध्ये दुसरे कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु त्या ती घरातलीच असल्यामुळे, त्या नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहेत, त्यामुळे ती त्यावेळेला पोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे.
यामध्ये त्यांची ती बहीण जी आहे ती पण सामील आहे का किंवा तिचा नवरा वगैरे?
ती शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत तरी तपासामध्ये असं काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही तिला इंटरोगेट केलंय, परंतु परंतु हे पुढे जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यानं त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
हिने जे वेषांतर वगैरे केलेलं आहे, हे कुठून तिने पाहिलं होतं का कुठे सिरियल?
शक्यता आहे कुठल्या तरी सिरियलमध्ये असणं ब असं बघण्याची शक्यता आहे, त्याच्यातूनच तिने तिला ही प्रेरणा सुचली असेल. कारण सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघितल्यानंतर तिच्या हालचाली देखील पुरुषासारख्या वाटतात. दाढी आणि मिशा लावल्यानंतर आणि टोपी घातल्यानंतर सगळ्या हालचाली पुरुषासारख्या वाटतात.
सर, चोरी कशासाठी केलं सर?
चोरी शक्यता आहे, तिला काही कर्ज असू शकतं, काही गोष्टी आता त्या तपासाचा भाग आहे पुढील, तो माणिकपूर पोलीस स्टेशन करतील.
सर, या- यांनी का कसं म्हणतो, काय काय पुरुष बनण्यासाठी काय काय वापरला होता?
पुरुष बनण्यासाठी तिने दाढी लावलेली आहे, मिशा लावलेल्या आहेत आणि टोपी घातलेली आहे आणि पुरुषांचे शर्ट घालून ती वावरत आहे आणि ती तिने आवाज पण पुरुषाचा काढलेला आहे त्या इस्माशी बोलताना. कारण आम्ही जो जेव्हा व्हिजिट केली स्पॉटला तेव्हा त्या जे फिर्यादी आहेत त्यांनी आम्हाला पुरुष आला म्हणूनच सांगितलं, त्यांना असं काही संशय आला नाही तिच्या बाबतीत. ती त्याची नातेवाईक असताना देखील तिला तिच्याबद्दल त्यांना काही संशय आलेला नाही, इतकं तिने ते व्यवस्थित वेषांतर केलेलं आहे.
सर, यांनी कुठून ते खरेदी केली असणार हे सगळं?
हे आता ते गुजरातमधूनच कुठून खरेदी केलं असणार हे सगळे तपासामध्ये निष्पन्न होईल. आता ते
सर, लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
कुठल्याही नातेवाईकावर देखील काही विश्वास ठेवू नका आणि घरात इतकं मोठं सोनं ठेवण्याची आवश्यकता नव्हती, त्यांना लॉकरचा किंवा इतर गोष्टींचा पर्याय उपलब्ध होता, ते त्याचा वापर करू शकले असते. कारण आणि घरात पुरुषा वयोवृद्ध इस्माला एकट्याला सोडून जाणं हे देखील घातक आहे. हे याच्यातून लोकांना मी सांगू इच्छितो की घरात आपल्या मोठ्या माणसांना ठेव वयोवृद्ध इस्मांना ठेवताना काळजी घ्यावी म्हणून.